विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या शालेय जीवनामध्ये असे बरेचसे प्रसंग येत असतात. जयंती पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण एकत्र येत असतो आणि मान्यवरांचे विचार त्या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळतात. खरं तर उद्या गुरुपौर्णिमा, परंतु उद्या आहे रविवार आणि आज आपला जो उपक्रम आहे आनंददायी शनिवार, त्या निमित्तानं या उपक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं आहे. इयत्ता सातवीच्या वर्गानं सातवी अ आणि ब चे विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळं इथून पुढची सूत्र मी सूत्रसंचालन करणारे गणेश हरगुडे आणि निवृत्ती कोचेवाड हे जे दोन विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे पुढची सूत्र मी सोपवतो आणि आपल्या कार्यक्रमाला तर आपण सुरुवात करूया. आज
नमस्कार. ज्ञानतृष्णा, गुरुनिष्ठा, सदा अध्ययन दक्षता, एकाग्रता, महत्वेच्छा, विद्यार्थी गुणपंचकम. विद्यार्थी म्हणून आपल्या अंगी कोणते गुण असावेत याचे फार छान वर्णन एका संस्कृत सुभाषितकारांनी आपल्या वरील श्लोकात केले आहे. ज्ञानतृष्णा, ज्ञानाविषयी ओढ, गुरुनिष्ठा, गुरुविषयी आदर, सदा अध्ययन दक्षता, अभ्यासाची मनापासून आवड आणि अभ्यासाची तयारी, एकाग्रता, मन लावून अभ्यास करणे, महत्वेच्छा, मनात धरलेली अभ्यासाची इच्छा पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणे, असे उत्तम विद्यार्थ्यांचे 5 गुण असावेत असे सुभाषितकार म्हणतात. आणि हे गुण विद्यार्थ्यांच्या अंगी यावेत म्हणून मनापासून प्रयत्न करतात ते त्यांचे गुरु. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस गुरूपौर्णिमा.
या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. आज आपण हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी इथे एकत्र जमलेलो आहोत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ऋतुजा मालगावकर यांनी स्वीकारावे असे मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
तसेच आजचे प्रमुख पाहुणे माननीय आयान शेख यांना विनंती करतो की त्यांनी हे स्थान स्वीकारावे.
आणि अशा पद्धतीने बालसभेमध्ये प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष यांची निवड झाली आहे.
आताच मांडलेल्या सूचनेला मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आजचे प्रमुख तसेच आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय घनवट मॅडम या सर्वांनी सरस्वती पूजन करावे असे मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा निशेषजाड्यापहा.
ऐकणार मॅडम, लिहून ठेवा काय काय झालं.
मी जे काही आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. घरामध्ये आई तर शाळेमध्ये गुरुजी व आपल्याला लहानपणापासून जी काही विद्या त्यांच्याकडून मिळते ते म्हणजे सर्वात मोठे गुरु. गुरु म्हणजे विद्या प्राप्त करून देणारे गुरु. गुरु म्हणजे सर्व विद्या प्रधान आहे. गुरु आपल्याला जे काही ज्ञान प्राप्त करून देतात ते आपण ज्ञान घेतले पाहिजे. एखाद्या व्यक्तीला ज्ञान घेण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. गुरुविना ज्ञान घेणे अशक्य आहे.
वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, नाव घेता हरतील पाप. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव श्रावणी अर्जुन हिरोळे. आज आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वजण जमलेले आहोत. गुरूंना भारतीय संस्कृतीमध्ये ईश्वराचं स्थान दिलेले आहे. गुरु मोल आयुष्यात एक जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नमस्कार व्हावे, चरणी त्यांच्या नमस्कार व्हावे. धन्यवाद.
गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे माय बाप. गुरु चरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. माझे नाव अस्मिता अर्जुन हिरोळे. आज गुरूपौर्णिमा निमित्त सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरूंना मी वंदन करते.
2, 3, start.
गुरु असतो अंधाऱ्या रात्रीची पहाट. मित्रांनो, गुरु असतो अंधाऱ्या रात्रीची पहाट. गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट. तू हरू नकोस, लढ म्हणत तुफानावर स्वार होणारी चैतन्याची पहाट, चैतन्याची पहाट. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम विश्वातील सर्व गुरुजनांना माझा समस्त प्रणाम. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. अशा या पावन
त्यांचा जन्म झाला हे त्यांचे किती मोठे भाग्य होते. जे आपल्यासाठी एवढे झटतात, आपलं व्यक्तिमत्व घडवतात, त्यांना नतमस्तक होण्याचा हा आजचा दिवस. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात, जे आपल्या संस्कारातून, आपल्या विचारातून दुसऱ्यांना घडवतात. त्यांचे शब्द आपण शब्दात नाही सांगू शकणार, त्यांचे मोल आपण कधीच शब्दात व्यक्त करू शकत नाही. गुरु हे आपल्यासाठी किती धन्य असतात हे मी कधीच सांगू शकणार नाही, कारण ते आपल्याला घडवतात, आपल्याला शिकवतात. माझ्या आयुष्यातली माझी पहिली गुरु म्हणजे माझी आई होती, जिने मला पंख दिले, मला बोलायला शिकवलं. आणि माझे बाबा, त्यांनी तर मला चालायला शिकवलं. आणि माझ्या शिक्षकांनी मला माझ्या पंखांमध्ये बळ देऊन मला उंच भरारी घ्यायला शिकवली. कारण की मी या गुरूंमुळे मी आज तुमच्यासमोर उभी आहे. मला प्रेरणा देणाऱ्या Chaudhari madam, More sir, Mahajan madam, त्यांचे सहकारी, यांनी सगळ्यांनीच मला खूप छान सहकार्य करून घेतलं आणि त्याचमुळे मी तुमच्यासमोर आज उभी आहे. खरं तर गुरुपौर्णिमा आपण साजरी का करतो, तर या गुरूंचा आदर करावा आणि त्यांचाच आजचा दिवस असतो. त्यांचे मोल व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस असतो. म्हणून आपण आज इथे सगळेजण जमलो आहोत. जाता जाता एवढंच सांगेन की स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे बळ लागते आणि त्या कष्टाच्या बळांसाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. धन्यवाद.
विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु चरणी जाता हरपती सारे व्यास, हरपती सारे व्यास. माझे नाव आरोही आहे.
दीपस्तंभ तुम्ही, सदैव मार्ग दाखवणारे माझे आदरणीय तुम्ही, सदैव मार्ग दाखवणारे माझे आदरणीय तुम्ही. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. मित्रांनो, स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला कष्टांचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी प्रयत्न लागतात आणि त्याच प्रयत्नांचे बळ येण्यासाठी गुरूंचे आशीर्वाद लागतात, गुरूंचे आशीर्वाद लागतात. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, मी कल्याणी माने तुम्हा सर्वांना माझे मनपूर्वक वंदन. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरुंना नेहमी तुल्य मानले गेले आहे. आणि ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले त्याने यशांची शिखरे गाठण्याची अनेक उदाहरणे दिली. योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांचे रामायण महाभारतातील आदर्श युवकांना नवी दिशा दाखवतात. आई वडील पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. जाता जाता एवढेच सांगेल, जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गुरु असतो श्वास पृथ्वीचा, गुरु असतो श्वास पृथ्वीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण किरण आशेचा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. मी शिवांजली संतोष कांबळे, इयत्ता 6वी तुकडी ब मध्ये शिकत आहे. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम मला कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या माझ्या गुरुजनांना मी वंदन करते. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे.
गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे माय बाप. मित्रांनो, गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे माय बाप, गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. माझे नाव जीविका आहे. मी आता सहावी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो.
गुरुपौर्णिमेबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे शिक्षक, गुरु म्हणजे आई वडील, गुरु म्हणजे बहीण भाऊ, गुरु म्हणजे आपल्या जवळील व्यक्ती, आपल्या जवळील व्यक्तीच्या स्वरूपात आलेला येतो.
तो आपल्याला संकटाच्या वेळी मार्ग दाखवून देतो. गुरु हे आपल्याला एखादी गोष्ट समजत नसेल तर ती गोष्ट सरळ सरळ सांगतात. लहान मोठ्या गोष्टींचा अर्थ सांगतात. गुरु आणि शिष्याचे नाते म्हणजे गुरु आणि विद्यार्थ्याचे नाते. गुरु हे आपले शिक्षकच नव्हे तर ते आपल्या परिवार सदस्यासारखे असतात. पूर्वी शिक्षकांना गुरु किंवा गुरुजी म्हणायचे आणि शिक्षिकेला बाई म्हणायचे. पण आता शिक्षकांना सर आणि शिक्षिकेला मॅडम किंवा टीचर असे म्हणतात. सर मॅडम टीचर किंवा सर मॅडम टीचर म्हणण्याऐवजी गुरु किंवा बाई म्हणणे हे गुरु किंवा बाई हे शब्द खूप सोपे आहे. आई वडिलांनी जन्म दिले आणि वाढवले, पण गुरूंनी जीवनातील पुढील वाटचालीसाठी हुशार आणि खंबीर बनवलं. जय हिंद.
जीवनातील शंखनाद असतो गुरु. गुरु असतो रात्रीची प्रकाश वाट, गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट. गुरु असतो रात्रीची प्रकाश वाट, गुरु असतो चैतन्याची सोनेरी पहाट. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले आहे त्यांना नतमस्तक करण्याचे दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण ते आपल्या जीवनातील अंधार ते आपल्या ज्ञानाद्वारे दूर करतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला या गुरुपौर्णिमा साजरी करतात. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदिगुरु व्यासांचा जन्म पावन दिवशी झाला होता. गुरुपौर्णिमा गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचे दिवस आहे. गुरुचे महत्त्व कोणालाही शब्दात व्यक्त करता येणार नाही. विद्या हे एक महान दैवत आहे. विद्यादान करण्याचे कार्य हे गुरु करतात. गुरु म्हणजे ज्ञानाची गंगोत्री जो लोखंडाला सुवर्णात बदलतो. गुरुविना आपले कोणताही मार्ग असफल होऊ शकत नाही. गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे आपण आयुष्यात कोणतेही कार्य करू शकतो. आपले पहिले गुरु म्हणजे आई वडील. आपण वाईट मार्ग निवडू नये, गैरवर्तन करू नये. चूक झाल्यावर आपल्याला शिक्षाही देतात. प्रत्येक युगात शिक्षक हे नेहमी नेहमी पूजनीय राहील. आपल्याला गुरूंच्या आज्ञेचे पालन करायला हवे. काळोखाची रात्र जरी असली तरी साथ कंदिलाची मिळावी. काळोखाची रात्र जरी असली तरी साथ कंदिलाची मिळावी. व्यवहारातील वाद सदैव तेवत राहावे. व्यवहारातील वाद सदैव तेवत राहावे. माझ्या साऱ्या गुरूंना दीर्घ आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपले अध्यक्ष गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या समोर दोन शब्द बोलणार आहेत, तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त
करावे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज गुरूपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझे विचार मांडणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचे ज्ञान सागराप्रमाणे अथांग असते. आपले पहिले गुरु आपले आई वडील आणि आपले दुसरे गुरु आपले शिक्षक. आपले गुरु आपल्याला नवनवीन ज्ञान देतात, आपला सर्वांगीण विकास करतात, आपल्याला चुकीचं बरोबर हे सगळं शिकवतात. जाता जाता एवढेच बोलायचे वाटते, काळोखाची रात्र जरी असली तरी प्रकाशाचा साथ द्यावा, काळोखाची रात्र जरी असली तरी प्रकाशाचा साथ द्यावा. जे गुरु ज्ञान देत जाईल ते ज्ञान घेत जावा, जे गुरु ज्ञान देत जाईल ते ज्ञान घेत जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षु उन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे अज्ञानरूपी अंधाराने अंध झालेल्यांच्या डोळ्यांमध्ये ज्ञानाचे किरण पाडून त्यांचे डोळे उघडतात, त्यांच्यातील अंधार नाहीसा करतात ते त्यांचे गुरु. असेच आपल्या शाळेतील सर्व गुरुजन आमच्यासाठी पूजनीय आहे. तेव्हा आता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या शाळेतील गुरुजनांचा सन्मान करणार आहोत. त्यांनी तो कृपया स्वीकारावा अशी त्या सर्वांना नम्र विनंती.
हाँ, गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है।
मुलात मूल होऊन मिसळणाऱ्या, प्रसंगी गोड पण प्रसंगी तितक्याच अतिशय कडक
अतिशय कडक. हा, बोल.
आमच्या सर्वांमध्ये मुलात मूल होऊन मिसळणाऱ्या, प्रसंगी गोड पण प्रसंगी अतिशय कडक वागणाऱ्या आमच्या विचारे मामी
यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. तो करण्यासाठी येत आहे ईशांत सामने.
कडक काठीवणी असणाऱ्या.
ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, असे आमचे विद्या मंदिर आणि तिथे आम्हाला शिकवण्याचे काम करणारे आमचे गुरुजन आहेत. फुल ना फुलाची पाकळी देऊन नुकताच आपण सर्व गुरुजनांचा सन्मान केला आहे. तेव्हा आपल्याला आशीर्वाद रूपी संदेश आता आपले गुरुजन देणार आहेत.
आई कल्पतरू सौख्याचा सागरू आई माझी, आपण रोज असं म्हणतो. आई आपली पहिली गुरु आहे, दुसरे गुरु आपले वडील असतात आणि तिसरे गुरु म्हणजे जे शाळेत आपल्याला मार्गदर्शन करतात ते आपले तिसरे गुरु. मुलांना प्रत्येक पावलावर आपल्याला गुरु भेटतात. तो छोटा असो किंवा मोठा असो, तो गुरुच असतो. जो दिशा दाखवतो तो गुरु असतो. म्हणून आपल्याला हे सर्व मार्गदर्शक आहेत, गुरु आहेत, वंदनीय आहेत. मुलांना आपल्या शाळेमध्ये अनेक दिग्गज मंडळी आपल्याला लाभलेले आहेत, हे आपलं परम भाग्य आहे.
परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती श्री ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. या प्रसंगी आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त उपस्थित आपल्या बालसभेचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आपल्या शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, गुरुपौर्णिमेच्या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना नेहमीच मला माझी आई, माझे वडील, माझे प्राथमिकचे शिक्षक, माझे माध्यमिकचे शिक्षक, मला 11वी 12वीला शिकवणारे शिक्षक, D.Ed शिकवणारे शिक्षक, त्यानंतर B.Ed, M.Ed आणि PhDला मार्गदर्शन करणाऱ्या माझ्या गुरुवर्या, या सर्वांचं मला कृतज्ञतापूर्वक स्मरण होतं आणि मी या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. खरं तर गदिमा एके ठिकाणी असे म्हणतात, बिनभिंतीची उघडी शाळा, उघडी शाळा लाखो इथले गुरु, बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पक्षी यांशी दोस्ती करू, यांशी दोस्ती करू. मुलांनो, आणखीन पण एक असंच वाक्य आहे की जो जो घेत पाहिला मी गुण, ज्याच्यामध्ये जो गुण आहे, जो जो पाहिला मी गुण, तो तो करीला मी गुरु जाण. ज्याच्यामध्ये जे चांगलं आहे ते आपण स्वीकारतो. म्हणजेच कोणीही असो, आई तर आपला प्रथम गुरु असतेच, वडीलही असतात, गुरुजनही असतात, यात काही वादच नाही. गुरुपौर्णिमा ही महर्षी व्यासांचा जन्मदिन, एक त्यांची आठवण म्हणून, कृतज्ञता म्हणून त्यांच्या प्रती आपण नेहमीच वंदनीय आहोत आणि त्यांना आपण नेहमी वंदन करतो. तर अशा प्रसंगी ते सगळे गुरुजन आपल्याला नेहमीच खूप तरी मार्गदर्शन करत असतात. परंतु गदिमांनी जे म्हटलं की खरं बिनभिंतीची उघडी शाळा म्हणजे मी जिथे जाईल, जे जे पाहील. उदाहरणार्थ झाड ही एक तशी निसर्गातली वस्तू आहे, सजीव सृष्टीतला एक भाग आहे. झाडाला पाणी घालावं लागतं, झाड हळूहळू मोठं होतं, झाडाला फांद्या येतात, झाडाला कळ्या येतात, फुलं येतात, फळं येतात. आणि ते झाड असं कधीही म्हणत नाही की तू माझी सावली घेऊ नको, ए तू माझी फळं खाऊ नको, ए तू माझी फुलं तोडू नको, तू माझ्या फुलांचा सुगंध घेऊ नको, असं कधीही म्हणत नाही. की लावणी जयाने केली, माऊली एके ठिकाणी म्हणतात, माऊली म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर, की लावणी जयाने केली नि खांडावया धाव घाली. बघा, सोपे शब्द आहेत. लावणी जयाने केली की खांडावया धाव घाली, दोघा देतसे सावली वृक्ष जैसा. जो माणूस लावणी करतो त्यालाही झाड सावली देतं आणि जो माणूस झाडांची तोडणी करतो त्याला सुद्धा झाडं सावलीच देतात. मग झाडं असा परोपकार करतात, ते अपपर भाव करत नाहीत, भेदभाव करत नाहीत. तसेच गुरुजन असतात. गुरु देखील ज्ञान देताना कधीही हातचं राखून ठेवत नाही, ते देताना.
भरभरून देत असतात. आपण मात्र खूप एकाग्रतेने हे ज्ञान ग्रहण करण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय परंपरा ही गुरु शिष्य परंपरा सांगणारी सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. आणि आपल्याला जर ही संस्कृती टिकवायची असेल तर आपणही आपल्या गुरूंचं एक लाडकंपण जपलं पाहिजे. आणि गुरु आपल्यावर केव्हा प्रेम करतात की जेव्हा गुरुजन आपल्याला जे सांगतात ते ऐकायला पाहिजे. त्यांनी.
फक्त 2च मिनिटं बोलणार आहे, मला माहिती उशीर झालेला आहे. आता आपल्या कार्यक्रमाचा शेवट म्हणून मी उभी राहिलेली आहे. आज जास्त वेळ मी घेणार नाही, 2 मिनिटं फक्त शांत बसा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला मार्गदर्शन करणारे लहानपणापासून आतापर्यंत आजपर्यंत ज्या ज्या गुरूंनी मला मार्गदर्शन केले अशा सर्वांना मी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची आठवण काढून त्यांना मी वंदन करते. आणि आज हा गुरुपौर्णिमे निमित्त आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि ही आजची गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी जी इयत्ता 7वीने बालसभा आयोजित केली होती, अतिशय सुंदर पद्धतीने बालसभा आयोजन त्यांच्या वर्ग शिक्षकांनी आणि त्या विद्यार्थ्यांनी केलं.
पासून ते मामा मामीपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार आणि हा कार्यक्रम येथेच संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.